आम्ही जळगाव शहरातील विविध सामाजिक, राजकीय व धार्मिक संघटनेचे व विविध सर्व धर्मीय पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी एकत्रित येऊन आदरणीय पोलीस उपविभागीय अधिकारी संदीप गावित सरांची भेट घेतली, कारण की ते SDPO Jalgaon विभाग आहेत, त्यांच्या अखत्यारीत सहा पोलीस स्टेशन आहेत आणि आम्हाला आमदार नितेश राणेच्या विरोधात तक्रार द्यायची होती, म्हणून लेखी स्वरूपात आम्ही त्यांना तक्रार दिलेली आहे. त्याने जे काही बेछूट वक्तव्य केलेले आहे, त्या बेछूट वक्तव्यामुळे मुस्लिम समाजाची नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला काळीमा फासणारी ती घटना आहे. त्यांनी जे विविध BSN कायद्याचे उल्लंघन केलेले ते आम्ही सविस्तरपणे त्याच्यात नमूद केलेले आहेत आणि त्याने आम्हा जळगावकरांना उद्देशून ते बोललेले आहे, कारण की आम्ही जळगावकरांनी 17 तारखेला, 18 तारखेला, 19 तारखेला आणि 22 तारखेला अशा जळगाव शहरात विविध ठिकाणी त्यांच्या विरोधात लेखी तक्रारी केलेल्या होत्या. एवढेच नव्हे तर जळगाव जिल्ह्यात विविध ठिकाणी मोर्चे, आंदोलने, निदर्शने झालेली होती. त्यामुळे त्यांनी सांगितलं होतं की अगर किसी ने रामगिरी महाराज की तरफ देखा भी और कुछ बोला भी तो मैं उसकी जबान काट लूँगा. तुम जहाँ रहेंगे, मस्जिदों में रहेंगे, तुमको हिंदी समझते आती है, इसलिए मैं हिंदी में बोल रहा हूँ कि मस्जिदों में घुस के तुमको मारूंगा और तुम कैसे रहते, तुम्हारे ढुंगन पे बाल काट के ऐसा डालूंगा अंदर से डांडू कि आप समझ जाएंगे. इतक्या अश्लील अशब्द भाषेत त्याने अपमान केलेला आहे. एक आमदार असून, लोकसेवक असून त्याने कायद्याचं बिलकुल उल्लंघन केलेलं आहे. त्यामुळे आमची आज संपूर्ण जळगाव शहरच्या वासियांनी त्यांना साहेबांना विनंती केली की जळगाव येथे त्याच्यावर आमच्या वतीने गुन्हा नोंद करण्यात यावा म्हणून रीतसर तक्रार आम्ही FIR दिलेली आहे आणि सर्वांच्या सह्या घेतलेल्या आहेत. धन्यवाद.
जे निलेश राणे जे 1.25 फुटी माणूस आहे, त्यांनी सांगितलं का ते दांडे मारणार, तो काय दांडे मारणार? आमचा समाज जो आहे मोठा समाज आहे, हा महाराष्ट्रामध्ये नाही पूर्ण भारतामध्ये आम्ही अल्पसंख्याक समाजामध्ये असून असे वक्तव्य करणं एक आमदारांना शोभत नाही. म्हणून मी वैयक्तिक असून मी अल्पसंख्याक सेवा संघटनेचा त्यांचा जाहीर निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.
अरुण दादा.